साडेसात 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 आठ हजार, आठ हजार, आठ हजार, आठ हजार, आठ हजार, साडेआठ, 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 साडेआठ.
कुठली गाबोळी आहे ही? कुठल्या माशाची आहे? रावस. कशी आहे ती?
अडीचशेला दोन.
अडीचशेला दोन. बघ आता मांदेली आहे. मांदेली कशी? सहाशे रुपये टोपली. कसे ते?
तीनशे बोला, अडीचशेला देणार.
तीन तीनशे.
बांगड्या, हा मोठा बांगडा.
अडीचशेला अकरा. आणि हे
हा इतना ही है.
कितीला आहे वाटा हा?
हे सर्व हजार रुपयाला आहे. हे सातशे.
चोर बोंबील कसे आहेत ते? चारशेला पूर्ण वाटा चोर बोंबील. हा बघा दोनशे रुपयाचा वाटा होता, आम्ही शंभरला मागितला. बरं शंभर ना?
वीस दे वीस.
नाही नाही शंभर बरोबर आहेत. हां बोल स्वराज.
आता भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय शिवराय.
आपल्या कोकणची कला संस्कृती यूट्यूबच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत मालवणच्या लिलावातले मासे बघितले होते, म्हणजे कोकणातले जो मालवण तालुक्यामध्ये मालवण समुद्रकिनाऱ्यावर जो लिलाव लागतो सकाळचा आणि संध्याकाळचा, तर तिथे आपण तिथला आपण व्हिडिओ एक्सप्लोअर केला होता. म्हणजे तिथे जे काय कोणत्या प्रकारचे मासे असतात आणि लिलाव कसा चालतो. तर पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मुंबईमध्ये म्हणजे सी एस टीला जो Bhaucha Dhakka आहे तिथे जो मासळी बाजार भरतो आणि तिथे जो लिलाव लाव तिथे जो लिलाव चालतो तो आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर मी आणि हर्षदा आता निघालो आहे. हे बघा सकाळचे सव्वा पाच वाजत आलेत आणि आम्ही डोंबिवलीवरून निघालो आहे. इथून बाईकने जाणार स्टेशनला आणि त्याच्यानंतर सी एस टीपर्यंत ट्रेन, तिथून परत टॅक्सी आणि भाऊच्या धक्का आणि भाऊच्या धक्क्याला पोचल्यावर काय मासे असणार आहेत, कोणते मासे असणार आहेत आणि काय त्यांचे रेट्स असणार आहेत तर ते आपण जाणून घेऊया. घरी एक छोटासा फॅमिली फंक्शन आहे आणि त्यासाठी आम्ही चाललो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चला भेटूया आता भाऊच्या धक्क्यावर. फायनली आता आम्ही पोचलो आहे आणि जर तुम्हाला भाऊच्या धक्क्यावर यायचं असेल सी एस टीवरून तर मी रूट सांगतो. म्हणजे आम्ही जसं आलो तसं सी एस टीला बाहेर उतरल्याच्या नंतर थोडंसं बाहेर चालत आलं की सेंट जॉर्ज हॉस्पिटल आहे, त्याच्या बाहेरच बसस्टॉप आहे. त्या बसस्टॉपवरून सी टेन नंबरची बस पकडायची. ए सी बस आहे, सहा रुपये तिकीट आहे आणि डॉकयार्ड स्टेशनला उतरायचं आणि तिथून थोडंसं चालत आलं. आता पाठीमागे बघता हा ब्रिज आहे मुक्त फ्रीवे, तिथून थोडंसं पाठीमागे त्या कॉर्नरपर्यंत चालायचं आहे आणि थोडंसं चालल्यानंतर Bhaucha Dhakka येतो. मग सकाळी सव्वा पाचला निघालेलो. आता किती वाजलेत हर्षदा?
साडेसात.
साडेसात वाजलेत. म्हणजे एवढा वेळ लागला आम्हाला डोंबिवलीवरून यायला. ट्रेन फास्ट असती तर थोडं लवकर आलो असतो, पण स्लो ट्रेन मिळाली. तर आता आपण जाऊया भाऊच्या धक्क्यावर.
हा इतना ही है.
कितीला आहे वाटा हा?
हे सर्व हजार.
हे साडेसातशे.
सहाशे, सातशे आणि हा हजार.
सातशे.
आणि हा
हे पाचशेला आहे.
पाचशे. मुळशी कितीला आहे?
पुरा घेणार ताई?
कितीला आहे पण?
पुरा आठशेला दे.
आठशेला.
दहा मुशी आहे ताई, दहा मुशी.
बांगडे कसे आहेत?
बांगडे अडीचशेला देते भाऊ, तीनशे बोलले, अडीचशेला दे. बोला, काय देते मुशीच्या ताई?
हा,
मुलगी मच्छी आहे, अच्छा रे.
सुरेख आहेत ना.
सुळे, सुळे बोलतात तेच का? कसे आहेत ते? हे बघा, सुळे आहेत, सातशे रुपये वाटा. भाव केला तर सातशेला मिळते. कसा आहे बांगडा?
बांगडा कितीला आहे?
खेकडा बघा केवढा मोठा आहे. कितीला ही फाटी? बाराशे रुपये.
हजार में आएगा वो छह सौ का है.
ये ये छे सौ छोटा आहे ना ये? हे बघ ना हर्षदा, केवढी आहे. ची नांगीच बघ ना.
ठीक आहे, पण भारी आहे.
किती म्हणाले हे बांगडा?
बांगड़ा तीन सौ रुपये.
तीनशे रुपये बांगडा. आणि पापलेट?
पापलेट सोलह सौ में आएगा, दो हजार बोले, सोलह सौ में.
सोलह सौ का तीन छः है ना? और वो सरंगा?
ये पंद्रह सौ का चार.
पंद्रह सौ का चार. सुरमई कितने किलो का है ये?
मैं तीन सौ.
क्या मतलब पीस कैसा है या किलो पे?
तीन हजार.
तीन हजार का वन पीस. कोलंबी वाटा एक साइड तीन सौ. हे बघ, इथे वाघळी आहे, पाकड बोलतात त्याला.
कितीला आहे काकड? कितीला आहे?
दोनों पाहिजे.
हा.
एक पाहिजे मा.
एक कितीला आहे?
कशी आहे?
ये आठ सौ देते, ये चार सौ देते.
ही आठशे आणि ही चारशे. पाकड पाकड वाघळी. बघ, इथे मांदेली आहे.
कितीला आहे?
मांदेली कशी?
कितीला आहे पूर्ण?
सहाशे रुपये टोपली. चोर बोंबील कसे आहेत ते?
हे चार टका वाट.
चारशेला पूर्ण वाटा चोर बोंबील. आणि हा चारशे. आणि हे कुर्ले कसे कसे?
हे पाचशे.
पाचशे रुपयाला बघा किती आहेत. कसे ते?
तीनशे बोला, अडीचशेला देणार बघ.
तीन तीनशे
अकरा बांगड्या, हा मोठा बांगडा अकरा.
अडीचशेला अकरा. आणि हे
सेम लगाय, सेम वाटा आहे.
हा सौंदाळा आहे ना? कसा आहे तो?
चारशे रुपये सगळे.
सगळे चारशे रुपये. कितीचा आहे हा?
हा तेराशेला एक आहे, पंचवीसशेचे दोन.
तेराशेचा एक, पंचवीसशेला दोन. चांगलाच चांगलाच मोठा आहे.
कमी करा.
हे ढोमी आहे ना? कसे आहेत ते? सातशे. हे बघा, इकडे लिलाव चालू आहे कोलंबीचा, टायगर प्रॉन्स.
साडेसात, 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 आठ हजार, आठ हजार, आठ हजार, साडेआठ, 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 साडेआठ.
साडेसात, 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 आठ हजार, आठ हजार, साडेआठ, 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 साडेआठ. साडेआठ हजाराला फायनल. कसा मिळतो बर्फ? बर्फ कसा मिळतो?
दस रुपये जागे कितना मांगता?
दस रुपये. आपण इथून जाताना घेऊन जाऊ शकतो ना त्याच्यामध्ये? कैसा किलो आहे ये?
ये साढ़े तीन सौ रुपये.
साडेतीनशे रुपये किलो.
ये चार सौ रुपया और साढ़े चार सौ.
चारशे आणि साडेचारशे.
सातशे देता.
हे बघा, सातशे रुपयाला पिशवी ही.
काय देता सोळाशे.
हा बघा, हा नजारा आहे भाऊच्या धक्क्याचा. हे बघा, एक हेलिकॉप्टर पण चाललंय. अशा खाली बोटी लागतात आणि तिथे खाली सॉर्टिंग करून असे ह्या मार्गाने ते वरती घेऊन येतात. कशी आहे ही?
हजारला जाता सगळे.
हजार रुपये. आणि हे हलवा?
हलवा पंचवीसशे.
पंचवीसशे. पापलेट? आजी, करली कशी आहे?
सगळे सगळे पाहिजे.
हा, सांगा ना कशी आहे?
हजार रुपये बोलले, आठशे नाही ते सगळे.
सगळे आठशेला.
वाटा चारशे बोलले.
चारशे.
सगळे आठशेला.
आणि हे?
ते चारशेला.
सौंदाळे चारशे. हा बघा, दोनशे रुपयाचा वाटा होता, आम्ही शंभरला मागितला. बरं, शंभर ना?
वीस दे, वीस.
नाही नाही, शंभर बरोबर आहेत.
टाकू डायरेक्ट.
ह्याच्यात भर ना, त्या पिशवीत भर. हे बघा, शंभर रुपयाचे बांगडे मस्तपैकी आम्ही टप बीप घेऊन इलो. हे मोठे माकुल आहेत. कशी आहे दादा? अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये टोपली. कशी आहे
ढाई सौ वाला है, साढ़े तीन सौ है, ये अढ़ी सौ रुपये, ये अढ़ी सौ, वो भी अढ़ी सौ, ये साढ़े तीन सौ है, चार सौ वाला है, छः सौ वाला है, साढ़े चार सौ, साढ़े तीन सौ.
ही? किती? अडीचशे रुपये किलो. ही साडेतीनशे, ही सहाशे,
साढ़े तीन सौ वाले में आपको बीस रुपये कम हो जाएगा.
ती
और ये ये साढ़े चार सौ,
साडेचारशे. ताई, ही किती सांगितलं तुम्ही?
साढ़े तीन सौ वाले तीन सौ तीस रुपये आएगा, बीस रुपये कम.
इसको एक टप लगाओ बड़ा
हे बघा, ही साडेतीनशे रुपये सांगितले आहेत, वीस रुपये कमी होणार म्हणाले. एक काम करा, ही एक किलो द्या ना आम्हाला.
ना उसको
एक किलो करा ही. जल्दी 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 लेके आओ. एक किलो.
मांडीले मांडीले दीडशेला वाटा दिले तो तेव्हा दोनशे
कशी आहे मांदिली? दीडशे. हा बघा, दीडशेला वाटा आहे. ये पुरा कितने का बोली?
डेढ़ सौ में दे पूरा तीन सौ में दे रहे.
नाही नाही, हे पुरा. हां, हे बघा, हे पूर्ण तीनशेला आहे, पण आता हर्षदासाठी हवी आहेत म्हणून आम्ही छोटा छोटासाच घेतला वाटा. हा बघा, पन्नास रुपयाला, हा पन्नास रुपयाला. उघड. कुठली गाबोळी आहे ही? कुठल्या माशाची आहे? रावस. कशी आहे ती? अडीचशेला दोन.
काय येतो गो?
काकी, हे काय आहे? हे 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 इचार.
सारा
हे बघा, जिवंत आहे. तर आता आम्ही बाहेर आलोय भाऊच्या धक्क्याच्या आणि पाठी बस स्टॉप आहे, बस स्टॉपवर उभं आहे. आता बस पकडून सी एस टीला जाणार आणि मग तिथून ट्रेननी डोंबिवली. तर हा बघा, खाली याच्यामध्ये आईने डबा दिलेला प्लॅस्टिकचा, जेणेकरून जर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ते कसं गळत जातात, त्याचं जे पाणी आहे ते सगळं गळत जाणार आणि बसमध्ये वगैरे ट्रेनमध्ये, त्याच्यामुळे आईने प्रॉपर डबा दिला प्लॅस्टिकचा, झाकण वगैरे दिला, त्या डब्यामध्ये आम्ही घेतलं. आता काय काय घेतलंय ते घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो. जे बांगडे आहेत, म्हणजे काय घेतलं आपण, बांगडे, कोलंबी आणि मांदेली, तीन प्रकार घेतले.
बांगडे, मांदेली.
ॲक्च्युली मच्छी घ्यायला नव्हतो आलेलो, हा व्हिडिओ शूट करायचा होता, पण आलो तर अनासे थोडंसं थोडंसं काहीतरी घेऊया.
हा भरलं नाही.
थोडंसं म्हणता म्हणता ह्या तीन गोष्टी घेतल्या. आता त्या किती दिवसासाठी पुरतील काय माहिती. एवढ्यात मांदिली पण भरपूर आहे, बांगडे पण भरपूर आहेत. बांगडे शंभर रुपयाचे आहेत. एवढे बांगडे आलेत, किती आलेत ते आपण घरी गेल्यावर मोजूया, कारण आम्ही पण मोजले नाही, ते त्या फाटीमध्ये होते. आणि मांदिली पण बरीच आहे शंभर रुपयाची. आम्ही पन्नास रुपयाचीच घेत होतो, कारण कोलंबी आणि बांगडे असल्यामुळे मतलब पन्नास रुपयाचीच घेऊया साराला. पण तिने अजून पन्नास रुपयाची गळ्यात मारली. खूप मागे लागतात. आणि पहिली गोष्ट व्हिडिओ करायला देत नाहीत, कारण ते प्रत्येकजण येतो आणि नुसता भाव विचारून जातो, त्याच्यामुळे ते वैतागतात.
हो.
मोबाईल धरला त्यांच्यासमोर की ते वैतागतात. त्याच्यामुळे तरी पण काही काही ठिकाणी काढले, काही काही ठिकाणी भाव काढला, तो तुम्ही बघितला असेलच. तर आता तर आता घरी गेल्याच्या नंतर आपल्याला ते जे बांगडे मिळालेत शंभर रुपयाला, ते किती क्वांटिटीमध्ये आहेत आणि मांदेली आणि कोलंबी हे आपण घरी गेल्यावर बघूया. चला आता भेटूया डोंबिवलीमध्ये. तर हे बघा, हे भाऊच्या धक्क्यावरून आम्ही ही मांदेली शंभर रुपये वाटा, आम्ही पन्नास रुपयाला घेत होतो, पण त्या कोळणीने अजून पन्नास रुपयाची घ्यायला सांगितली. आता ही शंभर रुपयाची बघा किती आहे. संपली ग? आहे अजून?
हाय हाय.
हर्षदा स्पेशल कोलंबी, कोलंबी नाही, हर्षदा स्पेशल मांदेली.
मांदेली.
हे बघा, ही आहे शंभर रुपयाची. पसरव का जरा ती
हा. हो.
खाली पसरव. हे बघा, ही एवढी शंभरची आहे. आता काय हे आहे ना कोलंबी, कोलंबी ह्याच्यात काढ.
आता कोलम.
ही साडेतीनशे रुपये किलो आहे कोलंबी. ही एक किलो आहे साडेतीनशे रुपयाची. ही कोलंबी बघा केवढी आहे, दाखवा हर्षदा. हे शंभर रुपयाचे मांदेली, साडेतीनशे रुपयाची कोलंबी, आणि आता शंभर रुपयाचे बांगडे.
बांगडा.
जरा मोज हर्षदा किती आहेत, किती आहेत हर्षदा?
ट्वेंटी थ्री तेवीस.
शंभर रुपयाला तेवीस बांगडे, साडेतीनशे रुपयाची कोलंबी एक किलो आणि शंभर रुपयाची मांदेली.
बांगडे. मांदेली.
ही कोलंबी.
आणि ही मांदेली.
हा खजाना आम्ही आता भाऊच्या धक्क्यावरून घेऊन आलोय, कोलंबी, मांदेली आणि बांगडे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला कोकणची कला संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत
जय शिवराय.
चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत
जय शिवराय.
हा बोल स्वराज.
आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय शिवराय.